तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी विधानसभेचे निकाल लागल्याच्या नंतर <clears throat> आणि निकाल लागल्यापासून संजय राऊत ज्या पद्धतीने निवडणूक आयोगावरती आरोप करत आहेत आणि ही निवडणूक ठरवून झालेली आहे किंवा हा निकाल ठरवून दिला गेलेला आहे अशा पद्धतीचे आरोप ते कालपासून देत आहेत. कालच नव्हे तर जेव्हा सकाळी नऊ दहा वाजता कौल यायला सुरुवात झाली आणि हे कौल आपल्या विरोधात आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हापासून ते आरोप करत आहेत की ही संपूर्ण निवडणूक ही <clears throat> ठरवून झालेली आहे किंवा हा निकाल जो आहे तो ठरवून झालेला आहे. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष त्यांना असं म्हणायचं आहे की हे मतदान यंत्र हॅक झालेले आहेत किंवा ही संपूर्ण यंत्रणा हॅक झालेली आहे आणि हॅक होऊन हा निकाल दिला गेलेला आहे अशा पद्धतीचा आरोप ते प्रत्यक्ष करत आहेत किंवा अप्रत्यक्ष त्यांना अशा पद्धतीनं म्हणायचं आहे. <clears throat> आता खरोखर असं आहे का याचंच विश्लेषण आणि त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR. आता जर आपण गृहीत धरूया की संजय राऊत ज्या पद्धतीने बोलत आहेत ते त्यांचं शंभर टक्के खरं आहे. जर खरं असेल तर त्यांच्याकडे एक गोष्ट आहे की त्यांनी ही तपासणी करण्यासाठी त्यांच्याकडे फार मोठं मोठी गोष्ट या ठिकाणी आहे, निवडणूक आयोगाकडे आहे. ती गोष्ट कुठली आहे तर ती प्रिंटिंग मशीन आहे, जे व्ही व्ही पॅट प्रत्येक बूथवरती उपलब्ध होतं असतं, लोकसभेलाही होतं, विधानसभेलाही होतं. प्रत्येक मतदान केंद्रावरती जी प्रिंटिंग मशीन होती जी आपण सर्वांनी बघितलेली असेल, ज्याच्यामध्ये चिठ्ठ्या प्रिंट होऊन पुढे येत होत्या आणि तुम्हाला सर्वांना त्या दिसत होत्या, ती प्रिंटिंग मशीन आजही सुरक्षित आहे. प्रत्येक <clears throat> मतदान केंद्राची ही प्रिंटिंग मशीन ज्याला नाव आहे V V PAT, V V PAT जे उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये ज्या चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत त्याही सुरक्षित आहेत, त्या सील केलेल्या आहेत. सील करून त्यावरती संबंधित अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत, शिक्के आहेत आणि ते बदलणं इतकी सोपी गोष्ट नाही, कारण तुम्ही एक सही बदलू शकता, मात्र अशा पद्धतीने जे कर्मचारी, लाखो कर्मचारी होते आणि लाखो कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या अगदी सेम टू सेम तुम्ही काढू शकत नाही. त्याचबरोबर ही संपूर्ण <clears throat> यंत्रणा पार पाडण्यासाठी आणि हे मतदान जी मतदान करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला लागणारा वेळ हा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात असतो. जे मतदान घेण्यासाठी पूर्ण संपूर्ण दिवस जातो ते तुम्ही अगदी थोड्या वेळात ही यंत्रणा बदलू शकत नाही. निवडणूक आयोगाला यासाठी ही संपूर्ण ही जी प्रक्रिया आहे ती पार पाडण्यासाठी लाखो <clears throat> कर्मचाऱ्यांची आवश्यकता असते, त्यांना प्रशिक्षण देण्याची आवश्यकता असते आणि अगदी <clears throat> कुणीतरी आला आणि सगळ्याच्या सगळ्या चिठ्ठ्या बदलून गेला एवढी सोपी गोष्ट ही नाही. त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे चार पाच वर्षापूर्वी जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने एक आव्हान केलेलं होतं की जर तुम्ही खरोखर मतदान यंत्र हॅक करू शकत असाल तर या आणि हॅक करून दाखवा, तर तेव्हा <clears throat> या देशातीलच नव्हे तर जगातील कुठलीही व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाच्या या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी गेलेली नव्हती आणि त्यांनी अशा पद्धतीने <clears throat> कुठलंही मतदान यंत्र हॅक करून दाखवलेलं नव्हतं. हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे संजय राऊत जे बोलत आहेत ते अतिशय सामान्य आहे किंवा त्याच्याकडे फारसं लक्ष देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. त्यांच्या आरोपामध्ये तथ्य नाही आणि त्यांना जर खरोखर असं जर वाटत असेल की ही संपूर्ण यंत्रणा हॅक झालेली आहे तर त्यांच्याकडे हा पर्याय आहे आणि त्यांनी हा पर्याय पडताळून बघण्याची आवश्यकता आहे. व्ही व्ही पॅटमधील सर्व चिठ्ठ्या मोजून बघण्याची आवश्यकता आहे आत्ता, परंतु त्यामध्ये फार असं काही होईल असं मला वाटत नाही. <clears throat> मग संजय राऊत जे आरोप करत आहेत त्याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही. आवश्यकता कुठली आहे तर संजय राऊत यांनी ही जी सत्यता आहे ती स्वीकारण्याची आवश्यकता आहे. जो निकाल आलेला आहे तो मान्य करण्याची आवश्यकता आहे आणि आपलं नेमकं कुठे चुकलं हे सुद्धा बघण्याची आवश्यकता आहे. याचाच अर्थ आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. गेम चेंजर <clears throat> करणारी जी योजना होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या योजनेनं हे संपूर्ण चित्र बदललेलं आहे. हे सर्वांनी आता मान्य करण्याची आवश्यकता आहे. आणि ही योजना इतकी यशस्वी का ठरली याचं विश्लेषण समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्याचं विश्लेषण मी एका वेगळा वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तो व्हिडिओ माझ्या प्रोफाईलवरती उपलब्ध आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता. त्याच्यामध्ये ही योजना इतकी मोठ्या प्रमाणात यशस्वी का झाली याचं विश्लेषण मी केलेलं आहे. कारण <clears throat> या योजनेमुळे यश भेटलेलं आहे हे जर सगळे सांगतात, परंतु ही योजना एवढ्या मोठ्या प्रमाणात यशस्वी का झाली <clears throat> याचं विश्लेषण एका वेका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपण पाहू शकता. तेव्हा संजय राऊत आणि विरोधक ज्या पद्धतीने आता आरोप करणार आहेत की यंत्रणा हॅक झालेली होती किंवा अशा पद्धतीने वोटिंग बदललं गेलं, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होतील, मात्र त्यामध्ये कुठलंही तथ्य असणार नाही. जे घडलेलं आहे, जो निकाल आलेला आहे तो मान्य करण्याची आवश्यकता आहे. प्रश्न फक्त एकच आहे की <clears throat> इतक्या जास्त जागा, अगदी दोनशे छत्तीस जागा येतील असं महायुतीला सुद्धा वाटलेलं नव्हतं, ते का आलेलं आहे? त्याचं एकच उत्तर आहे आणि ते उत्तर आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि ही या ही योजना इतकी गेम चेंजर का ठरली याचं उत्तर मात्र तुम्हाला जर खरोखर हवं असेल तर माझा संबंधित व्हिडिओ तुम्ही याच प्रोफाईलमध्ये जाऊन पाहू शकता. माझा अशा पद्धतीचा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडत असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.